बॉडीला कळलेलं असतं की 8 वाजता जर आहार माझ्या शरीरात आज गेलाय तर उद्यासुद्धा 8 वाजताच जाणार आहे. त्याच्या अर्धा तासाआधी Insulin Secretions चालू झालेली असतात. आणि जेव्हा कडकडीत भूक लागते ना आपल्याला, एकदम कडकडीत भूक लागलेली असते, तेव्हा इन्सुलिन अप साईडला असतं. आपण खाल्लं की ते परत लोअर डाऊनला जाणार आहे. सो ती जी सायकल आहे ती मेंटेन आपल्याला ठेवता आली पाहिजे आणि रात्रीचं वेळेवर झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते जर होत नसेल तर आपली बॉडी डिटॉक्सच होत नाही. म्हणजे आपण खूप डिटॉक्स वॉटर्स वगैरे बघतो किंवा आपण हे सगळं करतो बाहेरून, पण देवानीच नॅचरली आपल्या शरीरात डिटॉक्स होण्याची सिस्टीम दिली आहे. ती झोपतानाच होणार. जागे असताना त्याचा एवढा आपल्याला इफेक्ट होणार नाही, पण रात्रीच्या काळात जसं 11 ते 1 ह्या काळामध्ये बॉडी डिटॉक्स होत असते आणि तेव्हा जर तुम्ही जागे असाल तर ती टॉक्झिन्स तुमच्या शरीराच्या बाहेर पडणार नाही, ती स्टोर्ड होऊन फॅटच्या रूपात शरीरात राहणार.